शक्तीपीठ महामार्ग विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाला व्यापक स्वरूप देत या लढ्यात बाधित शेतकऱ्यांसह अन्य घटकांचा सहभाग वाढविण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. यासाठी मे अखेरीस बांधा ते वर्धा अशी शक्तीपीठ विरोधी संघर्ष यात्रा काढण्याचे नियोजन करूया. संघर्ष यात्रेअंतर्गत बाधित 12 जिल्ह्यात तालुका स्तरावर मेळावे घेऊया. गरज नसताना माथी मारण्यात येत असलेल्या शक्तीपीठ महामार्ग विरोधात सुरू केलेला लढा संघटितपणे यशस्वी करूया, असे आवाहन विधान परिषदेचे काँग्रेस गटनेते आमदार satej patil यांनी केले. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची गुरुवारी सायंकाळी ऑनलाईन बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात आली. यावेळी सध्या भारत पाकिस्तान युद्धजन्य स्थिती असल्याने मे अखेरीस शक्तीपीठ विरोधी संघर्ष यात्रा काढण्याबाबत नियोजन करण्याचे ठरवण्यात आले. बैठकीमध्ये आमदार satej patil म्हणाले की शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे ग्रामसभांचे ठराव संकलित करण्यास सुरुवात करा. राज्यात होणाऱ्या विकासाला विरोध नाही, पण रत्नागिरी नागपूर महामार्ग असताना शक्तीपीठ महामार्गाची गरजच काय, अशी आमची भूमिका आहे. हा महामार्ग सत्ताधाऱ्यांसाठी भ्रष्टाचाराचे कुरण आहे, त्यामुळे प्रकल्प रेटला जात असल्याचे आमदार पाटील यांनी यावेळी सांगितले. माजी खासदार raju shetti म्हणाले की पुणे बेंगळूर महामार्गावरील भरावाने कोल्हापूर सांगली जिल्ह्याला महापुराचा फटका बसत आहे. आता शक्तीपीठ महामार्गासाठी टाकल्या जाणाऱ्या भरावाने महापुराचे संकट आणखी वाढणार आहे. तसेच इको सेन्सिटिव्ह झोनमधून हा रस्ता जाणार असल्याने पर्यावरणाचेही नुकसान होणार आहे. हे मुद्दे सर्वसामान्य नागरिकांना पटवून द्यावे लागणार आहेत. मूठभर राजकीय नेत्यांच्या हव्यासापोटी महामार्ग लादला जात असल्याचे जनतेच्या निदर्शनास आणून देऊयात, असे माजी खासदार raju shetti यांनी सांगितले. शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाविरोधात हरित लवादामध्येही जावे लागेल, असे सांगितले. आमदार कैलास पाटील यांनी महामार्ग रद्द करण्याबाबत ग्रामसभेचे ठराव करावेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारवर दबाव निर्माण करूयात, अशी सूचना यावेळी त्यांनी मांडली. माजी खासदार वैभव नाईक यांनी शक्तीपीठ संदर्भात सत्ताधाऱ्यांकडून झुंडशाहीची वक्तव्य सुरू आहेत, मात्र शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे, त्यांच्या विरोधाला आपण पाठबळ देऊयात, अशी सूचना त्यांनी यावेळी केली. बैठकीमध्ये बीडचे अजय बुरांडे, लातूरचे गजेंद्र येळकर, सिंधुदुर्गचे सतीश ललित, सांगलीचे उमेश देशमुख, हिंगोलीचे केतन सारंग, नांदेडचे सतीश कुलकर्णी, धाराशिवचे अभिजित देशमुख, यवतमाळचे बाबासाहेब गतांडे, सोलापूरचे विजय पाटील आदींनी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असून शासनाचा महामार्गासाठी मोजणीचा डाव शेतकऱ्यांनी हाणून पाडला असल्याचे सांगितले.
संरक्षण मागितलं, त्यांचंही मी अभिनंदन करतो की पोलीस मुस्काळात पडतील, प्रांताला संरक्षण द्यायचं की शेतकऱ्यांना संरक्षण द्यायचं, देशाचा खास जाणवून होत्याला होईल. आणि अनेक दक्षिण प्रांत तेही कोणतरी शेतकरी सुपुत्र असतील त्या आणि तो तालुक्यात जावा, एकदा तालुक्यामध्ये जावं आणि त्या त्या जागेला तिथल्या सर्व समितीला.
मला असं वाटतं की आपल्याला केवळ जमिनी जाणाऱ्या बाधित शेतकऱ्यांचाच आहे असे त्याला थोडंसं.
करतो. केतन सारंग हिंगोलीचे त्यांनी सांगितलं, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करतो. सामुदायिक आत्मदान हा एक विषय आपल्यासमोर आला, त्याच्या संदर्भात विस्तारानं आपण चर्चा करूया. बिल्ला लावायची कल्पना मला आवडली आहे. मला वाटतं ही कल्पना जर प्रत्येक जिल्ह्यांना.
जमीन झालेली आहे. शक्तीपीठमध्ये जवळपास 20-22 एकर आणि जालना नांदेडमध्ये जवळपास 10 एकर जमीन गेलेली आहे. तर आमच्या परभणी जिल्ह्याबद्दल सांगायचं म्हणजे.